कडेगावमध्ये ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी समाज रस्त्यावर. कडेगावमध्ये ओबीसींचा महाएल्गार. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला मराठा आरक्षणाअंतर्गत सगळे सोयरे या धर्तीवर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं सदरील GR नुसार आश्वासित केलं आहे. तो मूळ ओबीसींवर अन्याय करणारा आहे. यामुळे ओबीसीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून शिंदे समिती ही घटनात्मक नसताना शिंदे समितीच्या शिफारशीवरून कुणबी प्रमाणपत्र देणे हे घटनाबाह्य आहे. त्या संदर्भात कडेगाव तालुका ओबीसी संघटना अध्यक्षीय समिती यांच्या वतीनं लोकशाही पद्धतीने हरकती असल्याचे निवेदन कडेगाव पलूसचे प्रांताधिकारी रणजित भोसले आणि तहसीलदार अजय शेलार यांना देण्यात आले. ओबीसी प्रवर्गातील विविध जातीचे घटक आहोत. ओबीसी प्रवर्गातील आमचे मागासलेपण पिढ्यानपिढ्यापासून आजपर्यंत कायम आहे. मराठा आरक्षणाचे मागासलेपण आणि संदर्भ तपासण्याची पद्धती वैज्ञानिक नाही आणि तत्वशून्य आहे. बेकायदेशीर आंदोलनाच्या दबावाखाली राज्यातल्या प्रस्थापित जमीनदारांना मागास ठरवण्याचे षडयंत्र केले जात आहे. मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी तयार करण्यात आलेली प्रश्नावली चुकीची आणि आक्षेपार्ह पद्धतीने तयार केली आहे. आयोगात नियुक्त करण्यात आलेले इतर सदस्यही संबंधित जातीचेच असल्याने तो मागासवर्ग आयोग न होता संबंधित जातीचा आयोग झाला असल्याचे दिसून येते. इतर मागासवर्गीय घटकांचे मागासलेपण तपासण्यासाठी एक तटस्थ किंवा अलिप्त व्यक्तींची नियुक्ती केलेला मागासवर्ग आयोग स्थापन करण्याची मूळ संकल्पना जी संविधानाच्या कलम 338मध्ये अभिप्रेत आहे, तिथे इथे कुठेही पालन केलेलं न होताना दिसून येत नाही. तरी अशा पद्धतीने दिले जात असलेले प्रमाणपत्र वितरणाची प्रक्रिया तात्काळ थांबवण्यात यावी. या व इतर मागण्यांसाठी ओबीसी समाजाच्या तर्फे कडेगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व आपला आक्रोश नोंदविण्यात आला. यावेळी ओबीसी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. मोर्चानंतर तहसीलदार निवेदन देण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Kadegaon.